Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाममात्र एक रुपयात पीक विमा देण्याच्या राज्य शासनाच्या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल एकीकडे काही शेतकरी उदासीनता दाखवत असतानाच दुसरीकडे त्याच्यासाठी ऑनलाईन अर्ज भरून सामूहिक सेवा केंद्राचे काही चालक शेतकऱ्यांकडून अतिरिक्त पैसे उकळत असल्याची ओरड होत आहे. या पार्श्वभूमीवर पिका पीक विमा योजनेबद्दल शेतकऱ्यांमध्ये जागृती निर्माण व्हावी यासाठी शेतकरी मित्र व भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस बिंदुशेठ शर्मा यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्याचा उपक्रम सुरू केला आहे. आतापर्यंत शर्मा व त्यांच्या सहकाऱ्यांकडून बागलाण तालुक्यातील दोन हजारावर शेतकऱ्यांच्या विमा अर्जाची नोंदणी करण्यात आली आहे. एक रुपयात प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या पोर्टलवर स्वतः शेतकऱ्यास भ्रमणध्वनीद्वारे किंवा बँक विमा प्रति कंपनी प्रतिनिधी व सामूहिक सेवा केंद्रामार्फत योजनेतील सहभागाची नोंदणी करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. सामूहिक सेवा केंद्राच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदणी करताना विमा कंपन्यांमार्फत केंद्र चालकांना प्रति अर्ज चाळीस रुपये मोबदला देण्यात येतो. मात्र काही केंद्र चालक पीक विमा योजनेचा अर्ज भरून देताना शेतकऱ्यांकडून अतिरिक्त पैसे उकळत असल्याच्या तक्रारी होत आहेत. अज्ञान अज्ञानामुळे शेतकरी त्याला बळी पडत आहे. शेतकऱ्यांची ही लूट थांबवण्याचीही शर्मा यांचा प्रयत्न आहे. या उपक्रमाअंतर्गत शर्मा व त्यांचे सहकारी लॅपटॉप घेऊन थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जात असून पीक विमा अर्जाची नोंद ऑनलाईन नोंदणी केली जात आहे. हे करीत असताना विम्यासाठी शासनाने केवळ एक रुपयात विमा संरक्षण उपलब्ध करून दिल्याची तसेच केंद्र चालकांना अतिरिक्त पैसे देण्याची गरज नसल्याची वस्तुस्थिती शेतकऱ्यांपुढे मांडण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्याच्या माध्यमातून बागलाण तालुक्यातील ब्राह्मणगाव, विरगाव व जायखेडा या तीन मंडळांमधील दोन हजारावर शेतकऱ्यांचे अर्ज भरून घेण्यात आले आहेत. तारीख पंधरा वरून तारीख एकतीस पर्यंत मुदतवाढ करण्यात आली असून शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन शेतकरी मित्र बिंदू शेठ शर्मा शेतकऱ्यांना करत आहेत. तसेच मागील वर्षी शेतकऱ्यांनी विमा भरला तरी संबंधित कंपनीने शेतकऱ्यांना विम्याची रक्कम त्वरित अदा करावी, अन्यथा तारीख एक ऑगस्ट दोन हजार चोवीस सदर कंपनी कार्यालयास कुलूप लावण्यात येईल असा इशारा बिंदू शेठ शर्मा यांनी दिला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी हिरालाल बाविस्कर, सटाणा.
नाही, तुमचे पैसे कोण देणार आहे? तलाठी तात्या, माहिती आहे ना तुम्हाला योजना? यांचे पन्नास रुपये कोण देईल? महाराष्ट्र सरकार देणार आहे. म्हणजे लाडली बहिणीचा तुम्ही कोणाला एक रुपये द्यायची गरज नाही ताई, लक्षात घ्या. तुमच्याकडनं कोणी पैशांची मागणी केली, सरपंचाला सांगा, मला सांगा, तलाट्याला सांगा.
यांनी नाही ऐकलं तर माझा नंबर घेऊन घ्या, मी तुम्हाला फोनवर मदत करेल, शंभर टक्के तुम्हाला मदत करेल. एक रुपया कोणाला द्यायचा नाही, पूर्ण पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जातील. ही डायरेक्ट डीबीटी योजना आहे केंद्राची राज्याची. विम्याचे पैसे केंद्राकडनं डायरेक्ट खात्यात जातात, राज्याचे पैसे डायरेक्ट खात्यात जातात. तलाठी सांगितलं तरच मिळतील, ग्रामसेवकला सांगितलं तरच मिळतील, असं काहीच नाहीये. ग्रामसेवक कोण आहेत बरोबर का? मी सांगतोय माहिती. कोणाला पैसे द्यायची गरज आहे का? तात्या, कोणाला पैसे द्यायची गरज आहे का? ती बरोबर आहे ना?
बरोबर.
म्हणजे तुमचा एक कन्सेप्ट क्लिअर झाला का? आपल्याला कुठलाच खर्च लागणार नाही, फक्त तुम्हाला एक रुपया लागणार आहे. आणि त्याचे नियम इतके सोपे आहेत. आधार कार्ड, बँकेचं पासबुक, स्वयं पेर पीक पेरा, ई पीक पेरा पण चालतो, स्वयंघोषित पण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.